नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना Jai Maharashtra. आणि आता बातम्या पाहूयात सविस्तररित्या. लोकलच्या मोटरमनच्या केबिनमध्ये सीसीटीव्ही बसवला जाणार आहे. सीसीटीव्ही बसवण्याला मोटरमन्सनी विरोध केलेला आहे. सीसीटीव्हीमुळे ताण वाढणार असल्याचं त्यांनी कारण दिलंय. मोटरमन 4 मे पासून यासाठी आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. मध्य रेल्वेच्या लोकलमधील मोटरमन केबिनमध्ये सीसीटीव्ही लावण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने घेतलेला आहे. याबाबतच्या सध्या चाचण्या सुरू आहेत. लोकलच्या मोटरमनकडून अनेकदा स्थानकामधील थांबा विसरणे, वेग मर्यादेचं उल्लंघन होणे, लाल सिग्नल असतानाही गाडी पुढे नेणे इत्यादी प्रकार घडत असतात. त्यांचं प्रमाण कमी असलं तरी त्यामुळे अपघाताची शक्यता असते. अशा घटनांमागील नेमक्या कारणाचा शोध घेता यावा आणि पुरावे मिळावेत म्हणून लोकलमधील मोटरमन केबिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. मात्र कॅमेऱ्यामुळे मोटरमनवरील तणाव आणखी वाढेल, मोटरमनच्या कामामध्ये अतिरिक्त वाढ होत प्रचंड मानसिक त्रासाला सामोरं जावं लागेल अशी भीती कर्मचारी संघटनांनी व्यक्त केली आहे. तर लोकलच्या मोटरमनच्या केबिनमध्ये आता सीसीटीव्ही बसवला जाणार आहे. सीसीटीव्ही बसवण्याला मोटरमन्स विरोध करतायत. सीसीटीव्हीमुळे ताण वाढणार असल्याचं त्यांनी कारण दिलेलं आहे. मोटरमन यासाठी म्हणून 4 मे पासून आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. मध्य रेल्वेच्या लोकलमधील मोटरमन केबिनमध्ये सीसीटीव्ही लावण्याचा निर्णय हा मध्य रेल्वे प्रशासनाने घेतला असून याबाबतच्या सध्या चाचण्या सुरू आहेत. लोकलच्या मोटरमनकडून अनेकदा स्थानकामधील थांबा विसरणे किंवा वेगमर्यादेचं उल्लंघन होणे किंवा लाल सिग्नल असताना सुद्धा गाडी पुढे नेणे इत्यादी प्रकार घडत असतात. त्याचं प्रमाण कमी असतं, मात्र त्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तर या संदर्भातील अधिकचा तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे की मोटरमन्सच्या केबिनमध्ये जो काही सीसीटीव्ही लावण्याचा, तर याला मोटरमन्स विरोध करताना दिसत आहेत. नेमकं कारण काय सांगण्यात येत आहे आणि कधीपासून हे आंदोलन वगैरे सुरू करणार आहे?
नक्कीच आपण बघितलं तर रेल्वे ही मुंबईची लाईफलाईन मानली जाते आणि आपण बघितलं मोठ्या रेल्वेमध्ये महत्वाची भूमिका बजावत होतो म्हणजे मोटरमॅन. आणि आता मोटरमॅनच्या आपण बघितलं मोटरमॅनवर आता दगा येणार आहे. मोटरमॅनच्या केबिनमध्ये आता आपण बघितलं कॅमेरे हे बसवण्यात येणार आहेत आणि यावरती मोटरमॅन कडनं विरोध देखील करण्यात आलेला आहे. आणि मोटरमॅन आता मध्य रेल्वेला या मध्य रेल्वेच्या प्रशासनाला आपण बघितलं पत्रक देखील देणार आहे याबद्दल की सीसीटीव्ही बसवू नये, कारण की यामुळे या सीसीटीव्ही बसवण्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ताण हा मोटरमॅनवरती येणार आहे. आता आपण रेल्वे स्थानकावरती आहे. आपण या ठिकाणी बघितलं तर ही ही कॅबिन आहे या ठिकाणी मोटरमॅनची. आपण ही बघू शकता, ही मोटरमॅनचा डब्बा आहे आणि ही कॅबिन आहे मोटरमॅनची. आणि या मोटरमॅनच्या कॅबिनच्या इकडे आपण बघितलं सीसीटीव्ही फुटेज कॅमेरा हे बसवण्यात येणार आहे आणि ह्याचा मोठा फटका आता आपण म्हणतो मोटरमॅन वरती बसणार आहे, कारण की आज सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचा निर्णय अशासाठी घेण्यात येते ज्या प्रकारे मोटरमॅन स्थानक कधी कधी स्थानकाबाहेर गाडी घेऊन जात आहेत, तसंच वेग मर्यादाचं उल्लंघन करत आहेत आणि आपण बघितलं तर लाल सिग्नल असलं तरी गाडी पुढे नेत आहेत. या सर्व गोष्टीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी सीसीटीव्ही बसवण्यात येत आहे आणि त्यामुळे आपण बघितलं रेल्वे चालकावरती ज्या प्रकारे लक्ष देखील आता ठेवण्यात येणार आहे, त्यामुळे सीसीटीव्ही बसवत आहे. पण याला पूर्ण
जी अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.